नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्व? छान मजेत ना? मीही अगदी मजेत आहे. मी सोनल स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती अजून एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांचा आजचा दिवस छान आनंदमय जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो, हीच प्रार्थना मी जी आहे ती आई जगदंबेच्या चरणी करते आणि व्हिडिओला जी आहे ती सुरुवात करते. तर आज आहे शुक्रवार, देवीचा वार आणि आज दुसरी माळही आहे. आजचं देवीचं रूप जे आहे ते ब्रह्मचारिणी आणि आजचा रंग जो आहे तो हिरवा. हिरवा रंग शक्तीचा, हिरवा रंग निसर्गाचा आणि हिरवा रंग सौभाग्याचा, असा हा आजचा हिरवा रंग. तर आज मीही हिरव्या रंगाची साडी नेसलेली आहे आणि देवीचे 9 दिवसाचे 9 रंग असतात, त्यानुसार देवीलाही वस्त्र जे आहे ते परिधान केले जातात आणि तोच रंग मग प्रत्येक स्त्री मुली जे आहे ते घालतात. ड्रेस, साडी असा तो रंग मग त्या घालतात. आजचा हिरवा रंग आहे. तर आज जे आहे मी आता देवीची पूजा करून घेते. आजपासून झेंडूचे फुलं जे आहेत त्यांची माळ घालायला सुरुवात करणार. 9 दिवसाच्या 9 माळी. तर काल जे आहे विड्याच्या पानांची माळ घातलेली आणि आजपासून झेंडूच्या फुलांची माळ जी आहे ती घालणार मी. आणि आजचा शुक्रवार आहे आणि आज जे आहे देवीला साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. तर आज सकाळची सुरुवात जी आहे ती अगदी फ्रेश झाली, प्रसन्न झाली, कारण की इथे जवळच जे आहे ते मंडळाची देवी बसलेली आहे. आणि सकाळी उठल्या उठल्या देवीची आरती ऐकायला आली, देवीची गाणी ऐकायला आली आणि दिवसाची सुरुवात जी आहे ती अशा पद्धतीने जर झाली तर पूर्ण दिवस जो आहे तो छान जातो, आनंदात जातो आणि प्रसन्नही वाटतं. आता 9 दिवस जे आहे ते असंच सर्वित्र उत्साहाचं वातावरण जे आहे ते बघायला भेटेल. गरबा, दांडिया हेही खेळल्या जातील. तर आता इथेही जे आहे संध्याकाळी दांडिया खेळल्या जातात, छोटे मोठे खेळही खेळल्या जातात आणि बायका आनंदाने त्या खेळांमध्ये सहभागी होतात. तर आता आज हिरवा रंग आहे म्हटल्यानंतर म्हटलं चला आपल्याकडे हिरवा रंगही आहे तर हिरव्या रंगाची जी आहे ती रांगोळी काढूया. तर इथे बघा छानशी छोटीशी मी रांगोळी काढलेली आहे आणि इथे जी आहे ती माझी पूजाही करून झालेली आहे. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेशनमध्ये नक्की कळवा.